पुढच्या टायमाला आम्ही जास्त याच्याशिवाय नियोजन जास्त आणखीन लावणार आहोत, कारण आम्हाला साखरचा फायनल पाहिजे, यासाठी आम्ही झटणार गाडीसाठी साखर बंदरासाठी.
यशवंत हा त्यासाठी त्यासाठी तुम्ही आता येणाऱ्या जी तेरा तारखेची शर्यत अनिकेत देशमुख दादांनी म्हणजे ठेवलेली आहे, एक जिल्हास्तरीय त्यांनी बैलगाडी शर्यत ठेवलेली आहे, तर त्यामध्ये तुमची गाडी असणार आहे?
नाही नाही,
स्वागत आहे माझ्या एका नवीन मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये. आज सराई माती बंदर येथे भव्य दिव्य शिवदत्त बैलगाडी मित्रमंडळ यांनी भव्य दिव्य अशी बैलगाडी शर्यत आयोजित केली होती. त्यामध्ये पिलनकर बंधू म्हणजे तुमच्या आज गाडी गुलालाची एक नंबरची मानकरी झाली, त्यासाठी खूप खूप सर्वात पहिले शुभेच्छा. ज्या प्रकारे निकाल लागलाय, खूप सुंदर असा निकाल लागलेला आहे. तर आजच्या आनंदात तुम्ही सर्वात पहिले काय सांगा?
आजच्या आनंदात आम्हाला आमच्या बैला जाम साथ दिली, त्याच्यामुळे आज आम्ही नंबर मारू शकतो.
हा, नंबर मारू शकला तर.
मागच्या टायमाला आम्ही मारण्यात कमी कुठेतरी आम्ही कमी पडलेलो, त्याच्यामुळे आज त्यामुळे आम्हाला यंदाची आताची मेहनत घ्यायला
हा हा दोन्ही बैलांची नावं काय आपल्या?
हर्षा आणि हौशा
हर्षा, तो हौशा, तो हौशा.
हौशा
तर काकी तुम्ही काय सांगाल आजच्या आनंदामध्ये?
खूप आनंद झाला, खूप म्हणजे खूपच आनंद झाला, कारण मा- माझ्या बंदरामध्ये थोडीशी आमची गाडी राहिली, पण आता आली, खूप आनंद आली आत्ताच.
खूप आनंद झाला. हा, म्हणजे आली, म्हणजे मागचे जे नियोजन ठरलेलं होतं ते बघायला गेलं तर तेवढं सक्सेसफुल ठरलं नाही,
ने- हो, ते भरून सक्सेस नाही, आताच आताच ठरलं सक्सेस.
म्हणजे यश भेटलं यावेळी.
यश खूप खूप खूप.
हा, या वेळेला आम्हाला यश फुल भेटलं.
खूप. आजची गाडी कोणी हाकललेली होती?
जितू जितू
जितू दादा. तर जितू दादा पहिल्यापासून तुमची गाडी हाकलतात, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, पहिल्यापासून. एक नंबर ड्रायव्हर आहे, फायनलचा.
हा, आम्हाला त्या ड्रायव्हर सारखा ड्रायव्हर कोण आम्हाला भेटू शकत नाही, अनुभवी जास्त तो आहे आमच्यापेक्षा.
हा, अच्छा, हिंदी केसरी जॉकी आहेत जितूदा, त्याच्याबद्दल तेवढं सांगणं हेच नाही.
आणि एकटा एकटा गाडी हाकलणं आजच्या ह्याच्या या बंदरात शक्य नाही कोणाला.
हा, शक्य नाही आहे, कारण की एक काठी आणि एक जॉकी असा आजच्या शर्यतींचा जो नियम होता, नियमानुसार जॉकी आपल्या बरोबर बसलेला होता, त्यांनी एकदम नियमाशीर गाडी हाकलली आणि आजच्या तुम्ही गुलालाचे मानकरी तुम्ही झाला. आजचं जे शर्यतीचं नियोजन कोणी ठरवलेलं होतं?
आम्ही
नाही, तुमचं म्हणजे पिलनकर बंधू तुमचं नावच म्हणजे आहे त्या ह्याच्याने, म्हणजे तुम्ही
सर्वांनी मिळूनच ठरवलं. फॅमिलीचं नाव पिळणकर असल्यामुळे आमचं ते
फॅमिली
गाडीचं नाव तुम्ही पिलनकर बंधू म्हणजे तसं ठेवलेलं आहे.
पिळणकर बंधू आहे.
आजच्या गाडीसाठी, आजच्या शर्यतीसाठी खास करून नियोजन कसं केलं? कारण की मध्ये गॅप झालेला होता, इलेक्शन मुळे पण शर्यती नव्हत्या आणि आता लगातार शर्यती लागलेल्या आहेत, तर त्यासाठी
आम्ही रेसल आमची रेसल कंटिन्यू असायची, टायमिंगला पण इथं गाडी आमची त्या मानाने कमीच चालली.
हा तरी किती टायमिंग दिलेला?
दोन चोपन्नच.
दोन चोपन्नचा टायमिंग तुम्ही दिलेला होता आणि एक थरारकच निकाल लागला बघायला गेलं तर या ह्याच्याने. आता येणाऱ्या दिवसामध्ये जे अजून शर्यती आहेत, लिलाव लागलेला, कारण की लगातार शर्यतीची सारखं आलेल्या आहेत, तर त्यामध्ये आपल्या गाडीचं नियोजन कसं असणार आहे?
पुढच्या टायमाला आम्ही जास्त याच्याशिवाय नियोजन जास्त आणखीन लावणार आहोत, कारण आम्हाला सातारचा फायनल पाहिजे, यासाठी आम्ही झटणार गाडीसाठी सातार बंदर.
त्या हिशोबाने हा त्यासाठी त्यासाठी तुम्ही आता येणाऱ्या जी तेरा तारखेची शर्यत अनिकेत देशमुख दादांनी म्हणजे ठेवलेली आहे, एक जिल्हास्तरीय त्यांनी बैलगाडी शर्यत ठेवलेली आहे, तर त्यामध्ये तुमची गाडी असणार आहे?
नाही नाही.
त्यामध्ये तुमची गाडी नसणार आहे. मग एक आपलं सात आठ बंदर आपलं जे एकोणीस तारखेचं जे मैदान असणार आहे, तर गुढीपाडव्यानिमित्त गुढीपाडव्यानिमित्त आपलं जे सात आठ बंदरचं नियोजन, त्यामध्ये तुमचं गाडीचं कसं असणार आहे?
हा, वीस गुढीपाडवा पण वीस. आता बघू, एकोणीस तारखेला समजेल आम्हाला कसं काय नियोजन गावाचं काय पुढचं.
हा,
जेव्हा आम्ही टायमिंगला बसली गाडी तर आम्ही शक्यतो करून हाकलणार, नाही बसली तर हाकलणार नाही.
नाही बसले तर तुम्ही नाही करणार. खूपच सुंदर, म्हणजे आज जो निकाल लागलेला आहे तो शब्दांमध्ये व्यक्त करण्यासारखा तेवढा तुम्हाला नाही आहे. खूप सुंदर असा जो निकाल आतापर्यंत लागलेला आहे, खूपच सुंदर असा जो निकाल लागला त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हा.
मी आशा करतो की आज जसे तुम्ही गुलालाचे मानकरी झालात तसेच येणाऱ्या दिवसामध्ये पण असेच गुलालाचे मानकरी होत राहा. तर खूपच सुंदर असा जो दादाचा निकाल लागलेला आहे, ही जी मुलाखत मी इथेच संपवतो. Bye, wish well, bye.